नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. बैलपोळा म्हणजे शेतकरी बांधवांच्या आनंदाचा सोहळा आणि तो क्षण अखेर आलेला आहे. उद्या एकवीस सप्टेंबर रोजी कोहिनूर बकासूरची भव्य दिव्य अशी सुसगाव पुणे येथे मिरवणूक आहे. दुपारी तीनच्या पुढे ती मिरवणूक योजलेली आहे आणि सात वाजता मल्हारी महात्म्य हा एकदम उत्कृष्ट कार्यक्रम सुसगावच्या भैरवनाथ मंदिराच्या पुढे तो नेमलेला आहे आणि तो तिथे होणार आहे. तरी बकासूर प्रेमी असतील, शर्यतप्रेमी असतील, या सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या कार्यक्रमाला आप आपली उपस्थिती दाखवावी. अनेक चॅनल्स मा मार्फत बहुतेक त्याचे व्हिडिओज असतील किंवा त्याचं लाईव्ह प्रक्षेपण पण दाखवलं जाईल आणि आपणही त्याची एखादी व्हिडिओ काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत तो सोहळा पाहता देखील येईल. तरी तुमच्या सर्वांची उपस्थिती असावी आणि आत्तापासूनच कोहिनूर बकासूरला भेटायला अनेक वेगवेगळ्या भागातून मंडळी येऊ लागलेली आहेत.